Adarsh Gurukul Academy Minche संचलित गुरुकुल प्राथमिक विद्यालय पेठवडगाव सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये गुरुकुल प्राथमिक विभागाचा कलाविष्कार महोत्सव आज साजरा होत आहे. या कलाविष्कार महोत्सव अंतर्गत इयत्ता पहिली ते चौथी सेमीचे विद्यार्थी आज आपल्यासमोर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आयोजित करीत आहेत. या स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांचे सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करायचं आहे.
बालमित्रांनो, माझे नाव समृद्धी संदीप पुलसवार आहे. मी आज जिजाऊ बन जिजाऊ बनून आलेली आहे. मी भोसल्यांची सून व शिवबाची आई आहे. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव आराध्या इंद्रजीत भोसले. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी अत्यंत प्रयत्न केले होते. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव प्रांजल साईप्रसाद पाटील. मी आज आनंदीबाई जोशी बनून आलेले आहे. आनंद.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अनन्या कमलाकर काशी. मी आज तुम्हाला पश्चिम बंगालविषयी माहिती सांगणार आहे. माता बनलेले आहे. भारत माता बनल्यामुळे मला खूप अभिमान वाटला आहे. भारत माता बनले आहे. धन्यवाद.
प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, पण जीवनाचा खरा आनंद हा शिक्षकांमुळेच कळतो. धन्यवाद.
सहलीला दोली ग मुंबईच्या किनारी, अगं माती कोली हंगल्यान जली ग चल जाऊ बाजारी. नमस्कार.
माझे नाव निधी निलेश मुलाय. मी आज साऊथ इंडियन होऊन आलेले आहे. साऊथ इंडियन येथे कांजीवरम साडी सुप्रसिद्ध आहे.
माझे नाव प्रणाली अब्दुल आहे. आज मी तुम्हाला पोलीस विषयी माहिती सांगणार आहे. भारतातील पहिल्या पोलीस महिला किरण बेदी होत्या. त्या त्या एकोणीसशे पंच्याहत्तर साली पोलीस बनल्या. धन्यवाद.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव मरियम सदा मुलानी. मी आज गोवा टाईप वेशभूषा करून आलेले आहे. का कारण मला गोवा हा राज्य खूप आवडतो. ते कारण ते पर्यटन स्थळ आहे. धन्यवाद.
बालमित्रांनो, माझे नाव आरोही विशाल कोळी आहे. मी आज आज इंडियन हा लुक करून आलेले आहे, कारण मला साऊथ इंडियन प्रदेश आवडतो.
माझे नाव सुप्रिया सचिन शुक्ला. मी आज परी झाली आहे. परी व्हायला सर्वांना आवडते. Pari is beautiful, Pari is very very cute. Thank you.
राणीची मुलगी आहे. राधाला राधाला लक्ष्मी मानले जाते. कृष्णाच्या आधी राधेचे नाव घेतले जाते. धन्यवाद.
आयुष. मी आज डॉक्टर बनून आलेलो आहे. डॉक्टर विषयी मी माहिती सांगणार आहे. डॉक्टर म्हणजे देव माणूस आहे. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव प्रांजल संतोष शिंदे. मर्दा मी मर्दानी खेळ खेळते.
बालमित्रांनो, माझे नाव प्रज्योत प्रवीण वाघमारे. मी आज मी आज छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराज बनलो आहे. अंगणातील तुळस, गोट्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. एक वेळ तू हिरावून घेऊ शकतोस माझे प्राण, पण कधीच हिरावून घेऊ शकत नाहीस माझे स्वराज्य. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव ऋतुराज दामेश गायकवाड. मी आज आदिमानव बनून आलेलो आहे. मी जंगलात राहतो. जंगल हेच हेच माझे घर आहे. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव शिवम माहिती. मी आज नेता बनून आलो आहे. माझे काम देशाची सेवा करणार सेवा करणे आहे. धन्यवाद.
Everyone, my name is Yashwardhan Indrajit Kumbhar and I am a software engineer and you, and my and me use books and applications. These, these are my tools.
मित्रांनो, माझे नाव सायरा चंद्रकांत कुटे. मी आज तुमच्यासमोर पंडित जवाहरलाल नेहरू बनून आलेलो आहे.
बालमित्रांनो, माझे नाव कौस्तुभ संजय शिर्के. मी आज शेतकरी बनून आलो आहे. राम राम. मित्रांनो, माझे नाव श्रीशैल संतोष शेटे. मी आज शेतकरी बनलो आलो. शेता पाटील. मी तुम्हाला पोलीस विषयी माहिती सांगणार आहे. पोलीस आपल्या देशाची रक्षा करतात. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव ध्रुवी विजय रावत. आज मी सावित्रीबाई फुले बनून आली आहे. धन्यवाद. मित्रांनो, माझे नाव सागर गायकवाड. आज मी कृष्णा बनून आलेले आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रुती शीतल परीख. आज मी डॉक्टर बनली आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव निदा सुशील ठाकूर. आज मी तुमच्यासमोर बनून आले. एल्सा एल्सा बरबाद राहतो. मित्रांनो, माझे नाव माझे सुरेश पाटील. मी आता पहिले धन्यवाद. मी पोळी बनले. धन्यवाद. पोळी चालू आहे. धन्यवाद. मित्रांनो, माझे नाव मानसी विशाल जोग. मी आज तुम्हाला ट्रॅफिक कंट्रोल ही माहिती आज सांगणार आहे. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव हर्ष रणजित पाटील. मी आज तुम्हाला पायलट. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रणाली अभिजित उन्हाळे. मी आज राणी लक्ष्मीबाई बनून.
देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए न कोई कहानी। देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए।
न कोई कहानी, दिलबर है, दिलकश है, दिलदार नजारे हैं। आज ज़मीं पर उतरे कितने सितारे हैं। अकलो होश कभी जानम, हम हैं दिल है और जानम, बस दीवानगी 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 है। ना कोई रहज़न ना रहबर, ये इल्जाम लगे किस पर, बस दीवानगी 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 है। All the hot girls, put your hands up and say, Om Shanti Om.
Boys, come on, make some noise and say Om Shanti Om.